अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीणजी तायडे साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, या संदर्भामध्ये चार एप्रिल दोन हजार पंचवीसला एक तक्रार प्राप्त झाली आणि त्या तक्रारीप्रमाणे एकोणतीस एप्रिललाच आयुक्तांना चौकशीचे त्या संदर्भातले सूचना करण्यात आलेली आहे. आयुक्तांनी वीस मे दोन हजार पंचवीसला आताच्या अस्तित्वात असलेलं ज्याचं चौकशी करायची त्याच्या वरचा वन स्टेप अहेड अबव अशा पद्धतीच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून या संपूर्ण विषयाची चौकशी प्रगतीपथावर आहे. मला वाटतं की महिन्याभराच्या आत या संदर्भातली सविस्तर चौकशी केली जाईल आणि या चौकशीमध्ये आपण जे जे काही मुद्दे नमूद केलेले आहेत या संपूर्ण मुद्द्याप्रमाणे चौकशी करून त्या चौकशीतनं जे काही वस्तुस्थिती समोर येईल त्याप्रमाणे कठोर कारवाई केली जाईल.
श्री हरीश पिंपळेजी.
सन्मान्य सदस्य प्रवीणजी तायडे साहेबांनी एका महत्वाच्या
थांबा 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 हरीश भाऊ, उत्तर हरीश भाऊ एक मिनिट.
दुसरा सन्माननीय सदस्य तायडे साहेबांनी दुसरा जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, अध्यक्ष महोदय, आपल्याला ज्ञात आहे की यापूर्वीच संपूर्ण राज्यव्यापी अशा प्रकारचे जे काही मुद्दे आहेत या मुद्द्यांचे चौकशी करण्याच्यासाठी एक एस आय टी स्थापन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. I S अधिकारी, I P S अधिकारी आणि विभागाचं ज्ञान असलेला एक वरिष्ठ अधिकारी अशा पद्धतीने एस आय टी स्थापन करण्याचा निर्णय आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि ती एस आय टी स्थापन झाल्याच्या नंतर राज्यव्यापी चौकशी होत असताना या मुद्द्याचाही समावेश त्या ठिकाणी केला जाईल.
चला हरीश पिंपळेजी.
महाराज.